ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. प्रियाने स्वतःच्या पायावरती धोंडा मारत जो हार मधुभाऊंच्या रूममध्ये लपवण्याचं नाटक केले, अर्जुनला ते आधीच समजलेलं होतं. प्रियाने खूप मोठ्या हुशारक्या मारत मधुभाऊंना अडकवण्यासाठी आपला हार, जो हार 3 तोळ्याचा गुढीपाडव्याला तिला गिफ्ट मिळालेला असतो, तो मधुभाऊंच्या रूममध्ये येऊन लपवताना तिला आता अर्जुनने पाहिलेलं आहे. आणि मग अर्जुनने असा काही ट्रॅप रचलाय की त्यामध्ये अर्जुनला पण माहीत नसतं की या गोष्टी उलगडत जाणार आहेत. ज्या वेळेला प्रियाने हार ठेवलाय अर्जुनला समजलंय आणि त्याने तो मधुभाऊंना दाखवलाय. मधुभाऊ हादरले, नाही नाही जावई बापू, हा कुठला हार? यावरती अर्जुन म्हणतो, आत्ताच प्रिया तुमच्या रूममध्ये हा हार लपवून गेली आहे. तुम्ही तिच्या रूममध्ये गेलात ना, तिला तुम्हाला चोर सिद्ध करायचं आहे आणि या सगळ्यामध्ये मी आता डाव कसा उलटवतो ते बघा. पण अर्जुन हा डाव उलटवण्याच्या आधी नियतीच हा डाव उलटवणार असते. ज्या वेळेला अर्जुन तो हार प्रियाच्या रूममध्ये लपवतो आणि तो हार प्रियाच्या रूममध्ये झडती घेत असताना नुसता हार नाही तर ते गाठोडं सापडतं. प्रियाने जे गाठोडं आणि फोटो बिटो एका अलमारीमध्ये ठेवलेले असतात, ती अलमारी उघडण्याचा अट्टहास ज्या वेळेला अर्जुन करतो त्यावेळेला सत्याचा काय भयानक उलगडा होतो आणि हार चोरणं हे प्रियाला किती महागात पडतं, हा डाव उलटताना नियती कशी साथ देते हे आपण सगळं पाहूयात. प्रिया नाटक करत सांगायला येते, तुम्ही मला गुढीपाडव्याला दिलेला हार नाहीये. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, असं कसं होईल? यावरती प्रिया म्हणते, मला काही माहीत नाहीये, मला या सगळ्या गोष्टीमध्ये काही गोष्टी नाही मिळाल्या तरी चालेल, तो माझा लग्नानंतरचा पहिला हार होता, तो मला पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यासाठी कुणाच्याही रूमची झडती घ्यायला लागली तरी ती झडती घ्यायला मी तयार आहे. यावरती नालायक कल्पना सांगायला लागते, सगळ्यात पहिलं आपण अर्जुनच्याच रूमची झडती घेऊयात. असं म्हणत इकडे कल्पना अर्जुनच्या रूमची झडती घ्यायला निघते. अर्जुनला कळतच नाही की इतकं का ही प्रिया याच्यामध्ये भांबावलेली आहे. आणि त्याच वेळेला आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये कथा दाखवली जाते. अर्जुन रात्रीच्या वेळेला प्रिया ज्या वेळेला तो हार ठेवत असते तेव्हा अर्जुनने पाहिलेलं असतं.
प्रियाने हार ठेवलेला पाहून तो मधुभाऊंच्या रूममध्ये एंटर करतो. अच्छा, म्हणजे हा हिचा प्लॅन आहे तर. म्हणजे तिला आता मधुभाऊंना सगळ्यांच्या समोर हे करता आलं. अश्विन ओरडला. आणि काहीतरी अशी गोष्ट आहे की प्रिया घाबरतेय मधुभाऊंना तपासणी करून घेण्यासाठी. आता तिच्या रूमची तपासणी घेण्यासाठी मला चांगलाच हक्क मिळालेला आहे. तिच्या रूमची प्रत्येक ड्रॉवर ना ड्रॉवर मी उघडून काढेन ना तरच मी नाव सांगेन अर्जुन सुभेदार. तिनेच मला आयती संधी हातामध्ये दिलेली आहे. या सगळ्यामध्ये हा हार मी तिच्याच रूममध्ये ठेवून मी सगळ्यांच्या समोर तिचा प्रत्येक ड्रॉवर उघडा करीन. अर्जुनने काय धमाल युक्ती केलेली असते. अर्जुन या सगळ्यामध्ये इकडे रात्रीच्या वेळेला तो हार गुंडाळून तो तिच्या रूममध्ये लपवतो. तो असा लपवतो की तो फक्त अर्जुनलाच माहीत असतो. अर्जुन रात्रीच्या वेळेला लपत छपत प्रियाच्या रूममध्ये जातो. तो हार लपवून तो तिकडे बाहेरसुद्धा पडतो. तो दार लावून घेतो. आता ही झाली फ्लॅशबॅकमधली रात्रीची घटना. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला माझ्या रूमची झडती घ्यायची आहे ना? ठीक आहे, घेऊयात सगळ्याच रूमची झडती. सुरुवात माझ्याच रूमपासून करूयात. अर्जुनने आता अचूक प्लॅन केलेला असतो. चला चला लवकर माझ्या रूममध्ये चला. सायलीला समजत नाही की अर्जुन सर इतके शांत, इतके कूल कसे काय, नक्की काय घडलंय असा सायली विचार करत असते. इकडे प्रताप म्हणतो, काय चाललंय हे? अर्जुनच्या रूमची झडती घ्यायची आहे? अर्जुन म्हणतो, हो, जर का तन्वीला शंका आहे ना माझ्या रूममध्ये आहे, मग चला चला. सगळेजण झडती घेण्यासाठी अर्जुनच्या रूममध्ये येतात. इकडे तिकडे पाहतात, कपाट उघडलं जातं. प्रत्येक गोष्ट उघडून आता अर्जुन स्वतः दाखवत असतो, कारण हा मास्टर प्लॅन अर्जुनचाच असतो. अर्जुनने बरोबर उपाय केलेला असतो. इकडे आता सायलीला कळत नसतं की अर्जुन सरांना झाले काय. एरवी सारखे जर का अर्जुन सर नॉर्मल असते तर चिडले असते. अर्जुन म्हणतो, बघितलं, आता माझी रूम सर्वांनी चेक करून झाली, झालं, आता कोणाच्या रूममध्ये जायचं आहे? आता प्रिया लगेचच बोलते, आता आपण मधुभाऊंची रूम चेक करू. यावरती सायली म्हणते, मधुभाऊंची रूम चेक का करायची आहे? यावरती पूर्णाजी म्हणते, मग काय, मधुभाऊंची रूम चेक करायलाच पाहिजे, तोच तर बाहेरचा माणूस आहे, एक तू आणि एक तो, मग त्याची रूम चेक नको का करायला? इतक्या खालच्या पातळीवर पूर्णाजी उतरते मधुभाऊंना आरेतुरे करण्यापर्यंत. पण अर्जुन शांत असतो. ठीक आहे, मधुभाऊंची रूम चेक करायचे, चला.
सायली बिचारीला खूप वाईट वाटतं. सायली या सगळ्यामध्ये आता बोलायला लागते, अर्जुन सर एक काम करा ना, मधुभाऊंना खूप वाईट वाटेल, त्यांची रूम चेक करायची आहे. यावरती अर्जुन सांगतो, काही काळजी करू नका, सगळ्यांच्या रूम चेक होणार आहेत ना. मधुभाऊ कोण आले मोठे, मधुभाऊंची पण रूम चेक होणार. असं म्हणत मग मात्र मधुभाऊंची रूम चेक करण्यासाठी सगळेजण जातात. आता मधुभाऊंची रूम चेक होते. मधुभाऊंच्या पण रूममध्ये काही सापडत नाही. झालं, दोन्ही रूम चेक झाल्यावरती प्रिया गडबडते, मी तर हार मधुभाऊंच्या खोलीत ठेवला होता, मग काय हा हार गेला कुठे? प्रिया म्हणते, नाही नाही, मधुभाऊंच्या खोलीची नीट झडती घ्या, इथेच हार पाहिजे. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय बोलतेस तू, माझ्या रूममध्ये हार कुठून येईल, माझ्या रूममध्ये हार कसा येईल? प्रिया म्हणते, नाही नाही, मधुभाऊ माझ्या रूममध्ये शिरले होते. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो मी तुझ्या रूममध्ये गेलो होतो आणि ही गोष्ट काही लपून नाही आलेली. मी अश्विन जावईबापूंना पण सांगितलेलं आहे. या सगळ्यामध्ये आता मी तुमच्या खोलीत गेलो होतो. बरं, मी तुमच्या खोलीमध्ये गेलो होतो ही गोष्ट मी नाकारतच नाहीये. मी गेलो होतो तर मग या सगळ्यामध्ये आता नाकारण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. मधुभाऊ सांगतात, आत्ताच्या आत्ता माझी रूम परत एकदा उलटी पलटी करा. तरीही हार सापडत नाही. प्रिया विचार करायला लागते, अरे बापरे, या म्हाताऱ्याने खरंच हार लपवून ठेवला की काय? म्हणजे आता काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये म्हातारा जरा जास्तच हुशार निघालेला दिसतो. प्रिया आता जास्तच घाबरलेली असते. नक्की आता काय आपल्यासोबत होणार आहे हे तिला कळतच नसतं. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे. ॲक्च्युली मधुभाऊसुद्धा या प्लॅनमध्ये सामील असतात. अर्जुनने यांना सांगितलेलंच असतं आणि त्यानिमित्ताने मधुभाऊंनासुद्धा तो फोटो सायलीचा हवा असतो. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे, मी या घरामध्ये आश्रित आहे ना, माझी कुणीही झडती घेऊ शकतं. यावरती अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, असं आमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. आमच्या पूर्ण आजी आता सगळ्यांच्या रूमची झडती घेतील. यावरती पूर्ण आजी म्हणते, अर्जुन तुला काय घरच्यांच्या रूमची झडती घ्यायची आहे? यावरती अर्जुन म्हणतो, मी परका होतो का? मी सुद्धा घरचाच होतो ना, मग माझ्या रूमची झडती झाली ना. आता मला या सगळ्यामध्ये तन्वीच्या रूमची झडती घ्यायला पाहिजे. प्रिया सांगते, माझ्या रूमची झडती म्हणजे माझा हार मी चोरलाय असं म्हणायचं आहे तुला? अर्जुन म्हणतो, असं नाहीच आहे अगं, तुझा हार तू चोरला असं कसं म्हणेन मी? पूर्ण आजी म्हणते, खबरदार अर्जुन, परत जर काही बोललास तर. अर्जुन म्हणतो, पूर्ण आजी अगं मी असा नाही बोलत आहे, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की आमच्या दोन रूमची झडती घेतली, तुमच्यावरती आळ येण्याच्या आधी आपण तिची रूम नीट बघूयात की.
तिच्याच हाताने डाव्या उजव्या साईडला हार कुठेतरी ठेवला गेला असेल, बरोबर ना? असं म्हटल्यावरती तो तिकडे प्रतापकडे बघतो. प्रताप म्हणतो, ठीक आहे, मला असं वाटतंय की काही हरकत नाहीये. प्रिया गडबडते. प्रिया विचार करायला लागते, हरकत नाही काय हरकत नाही, माझ्या रूमची झडती. प्रताप म्हणतो, हे बघ, तुझ्या रूममध्ये इकडे तिकडे कुठेतरी हार असेल. अर्जुन म्हणतो, चला आता सगळ्यांनी तन्वीच्या रूममध्ये जायचं आहे, मला असं वाटतं यात काय हरकत नाहीये. आता प्रिया गडबडते. प्रिया विचार करायला लागते, हरकत नाही काय हरकत नाही, माझ्या रूमची झडती. प्रताप म्हणतो, हे बघ, तुझ्याच रूममध्ये इकडे तिकडे कुठेतरी हार असेल. अर्जुन म्हणतो, चला सगळ्यांनी आता तन्वीच्या रूममध्ये जायचं आहे आणि तन्वी प्रत्येक कोपरा ना कोपरा उघडायचा आहेस ना तू, कोणतंही लॉक ठेवायचं नाहीये. प्रत्येक गोष्ट तू ज्या वेळेला दाखवशील ना, उघडून दाखवशील ना, त्याच वेळेला आमचा विश्वास बसेल. प्रिया म्हणते, नाही नाही, असेल माझ्याच रूममध्ये कुठेतरी असेल, इतकं काही बघायची गरज नाहीये, असेल, मी उगाचच कांगावा केला. पूर्णाजी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? यावरती इकडे आता प्रिया सांगते, पूर्णाजी असेल कदाचित, अर्जुन म्हणतोय ना, माझ्याच रूममध्ये असण्याची शक्यता आहे, दुसऱ्या त्यांच्या रूममध्ये नाही म्हटल्यावरती माझ्याच रूममध्ये सापडेल. आता पूर्णाजी म्हणते, तन्वी अगं कुणावरतीही आरोप करताना अगोदर तू विचार करायला हवा होतास ना. यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही पूर्णाजी, असेल असं म्हणते मी. पूर्णाजी म्हणते, नाही चला. अर्जुन म्हणतो, चला आता मधुभाऊंवरती आरोप झालाय, जर का माझ्या रूमची झडती झाली तर मग आता सोक्षमोक्ष झालाच पाहिजे. चला मग आता लवकर तन्वी आणि अश्विनच्या रूममध्ये. आता सायलीच्या डोक्यामध्ये कुठेतरी प्रकाश पडतो आणि सायली या सगळ्यामध्ये विचार करायला लागते. यावरती पूर्णाजी म्हणते, चला सगळ्यांनी आता रूममध्ये चलायचं आहे आणि प्रत्येक गोष्ट उघडून बघा, उगाचच या सगळ्यामध्ये आता गोंधळ नको किंवा या सगळ्यामध्ये आता उगाचच प्रॉब्लेम नको. पूर्ण आजी स्वतः स्वतः या सगळ्यामध्ये आता हे करायला तयार होते आणि त्यामुळे आता सगळेजण प्रियाच्या रूममध्ये येतात. प्रिया आता चक्कर येण्याची ॲक्टिंग करते, मला चक्कर येते, आता तरी आपण या सगळ्यामध्ये कोणतीही रूम नको बघूयात. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुला चक्कर येते ना, अश्विन अश्विन कुठे आहे? तू हिला सांभाळत इकडे बस, तिला गोळ्या वगैरे दे, मी बघतो तुझ्या रूमच्या चाव्या ज्या काही असतील ना कपाटाच्या त्या दे. आता प्रिया विचार करायला लागते, अरे देवा, आता जर का मी चाव्या दिल्या, मी जे गठुडं ठेवलंय ते समोर येईल. त्यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मी ठीक आहे, चला मी येते रूममध्ये. आणि ती फक्त एक कपाट उघडते का नाही अशी प्रिया ॲक्टिंग करते. आता सगळेजण प्रियाच्या रूममध्ये जातात. दागिन्यांची शोधाशोध होते.
शोधाशोध सुरू होते. ज्या वेळेला दागिन्यांची शोधाशोध सुरू होते त्यावेळेला अर्जुनने बरोबर ज्या ठिकाणी हार ठेवलेला असतं ते ठिकाण सोडून तो बाकी सगळं बघतो, कारण हार काढण्याची ही शेवटचा क्षण येणार असतो. अर्जुनला करायचा असतो तो म्हणजे पर्दाफाश. मग आता सगळीकडे शोधलं जातं. अर्जुन म्हणतो, ह्या कपाटात तर शोधलं, ते टेबलचं ड्रावर आहे ना, त्याची चावी कुठे आहे? याची चावी कुठं आहे तन्वी? याची चावी दे, याच्यात पण बघून घेऊ. प्रिया म्हणते, नाही त्याच्यामध्ये असेल, पण ते काही बघण्याची गरज आहे असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, असं कसं? काहीही नाही चालणार ना? चालणार हा, या सगळ्यामध्ये आता अजिबात हे चालणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा हा ड्रावर उघडलाच गेला पाहिजे. ज्या वेळेला माझ्या सासऱ्यांवरती आरोप होतो, ज्या वेळेला माझ्या बायकोवरती आरोप होतो, त्यावेळेला सत्य घटना काय आहे कळलंच पाहिजे. उघडतो ड्रावर. प्रिया सांगते, नाही मला नाही माहिती हा ड्रावर कसा उघडायचा, त्याची चावीच नाही आहे माझ्याकडे. त्यावरती अर्जुन म्हणतो, अश्विन तुझ्याकडे चावी आहे का त्याची? अश्विन सांगायला लागतो, हो त्याची चावी आहे, परंतु सध्या माझ्याकडे नाही आहे. तन्वी सगळ्या चाव्या तरी तिकडेच ठेवलेल्या होत्या, त्यातली तीच कशी गायब झाली? अर्जुन म्हणतो, काहीही हरकत नाहीये, माझ्याकडे यावरती सोल्युशन आहे. इकडे हे सगळं चालू असताना मधुभाऊ प्रत्येक कपाटात बघत असतात, प्रत्येक कपाटात बघत असतात. सायलीचा फोटो त्यांना कुठे दिसत नसतो आणि ते विचार करतात, या ड्रावरमध्ये या ड्रावरची चावी देत नाहीये म्हणजे 100% हाच तो ड्रावर आहे आणि याच ड्रॉवरमध्ये तिने काहीतरी लपवलेलं आहे सायलीबद्दलचं सत्य. मधुभाऊ म्हणतात, बहुतेक याच्यातच हार असेल. जावई बापू, मला काय वाटतं हे कपाट तोडा, हे कपाट तोडल्यावरती कदाचित इथे काहीतरी सापडेल. आता हार कुठे आहे ते अर्जुनला माहिती असतं, हार कुठे आहे हे मधुभाऊंना माहिती असतं, पण त्या कपाटात काय आहे हे माहीत नसतं. कपाट उघडण्यासाठी सगळा सगळा ड्रामा रचून आणलेला असतो आणि काय सॉलिड सगळं जुळून आलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता प्रिया नकार पण देऊ शकत नसते. एका हाताने तिच्या रूमची तलाशी पण होत असते आणि एका अर्थाने प्रिया एक्सपोज होत असते तिच्या जाळ्यात अडकत. आता इकडे मधुभाऊ खुश असतात. हे कपाट खोलल्यावरती आता सगळे हिचे कारनामे बाहेर येतात, पण कपाटाची चावी हरवले म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, एक काम करूया, तू तुझ्या रूममध्ये थांब, मी चावीवाल्याला बोलवतो. असं म्हटल्यावरती प्रियाला आता तेवढी संधी मिळते. प्रिया म्हणते, चावीवाल्याला बोलवा, मी आहे माझ्या रूममध्ये. प्रिया विचार करते, या सगळ्यामध्ये मी आता लगेच जाऊन ते गाठोडं काढते आणि ते गाठोडं काढून लगेच दुसरीकडे लपवून ठेवते, जिथे झडती झालेली आहे तिथे. अर्जुन बाहेर जेव्हा चावीवाल्याला बोलवायला निघतो तेव्हा प्रिया आता ताबडतोब आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती काय करू काय करू, नाही पटकन ते मला काढलं पाहिजे. ती आता गाठोडं काढते. गाठोडं काढून ती या सगळ्यावरती विचार करते. या ड्रावरमधून हे गाठोडं काढलंय, याच ड्रावरची ती चावी आणायला गेलेत ना आणि याच ड्रावरला तोडणार आहेत ना. यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती ताबडतोब ड्रावरमधनं ते गाठोडं काढते. ते गाठोडं काढल्यावरती आता या सगळ्यामध्ये ती दुसरीकडे लपवण्याचा प्रयत्न करते. प्रयत्न करणार त्याच वेळेला बरोबर अर्जुन तिकडे येतो आणि तिचा सगळा प्रकार सगळ्यांना दाखवतो. खबरदार, थांब, तिथेच थांब असं म्हणत ते गाठोडं दे इकडे, काय आहे त्याच्यात बघू दे असं म्हटल्यावरती अर्जुन आता फ्लॅशबॅकमध्ये जात सगळी कर्मकहाणी सांगत आणि ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच हादरते. हे गाठोडं कसलं गाठोडं? प्रिया म्हणते नाही, हे माझं गाठोडं. यावरती अर्जुन सांगतो मधुभाऊ ते गाठोडं घ्या आणि त्या गाठोड्यात काय काय आहे ते चेक करा. प्रिया म्हणते नाही, मी हे गाठोडं नाही देणार. त्यावरती अर्जुन सांगतो याच्यातच हार लपवलाय, तिने याच्यातच हार लपवलाय. अर्जुनने चांगलाच तमाशा केलेला असतो आणि त्यावेळेला मधुभाऊ ते गाठोडं हातात घेतात. मधुभाऊ ते गाठोडं उलगडून बघायला लागतात. तोपर्यंत अर्जुन सगळी कर्मकहाणी सांगतो. अर्जुन सांगतो रात्रीच्या वेळेला मी पाहिलं होतं तन्वी मधुभाऊंच्या रूममध्ये गेली आणि त्याच वेळेला मला डाऊट आला म्हणून मी तिचा पाठलाग करत गेलो. त्यावेळेला तिने मधुभाऊंच्या रूममध्ये हा हार लपवून ठेवला म्हणून मी तिचा पाठलाग करत ज्या वेळेला गेलो त्यावेळेला ती निघून गेली. मला तो हार दिसला. हा हार मी मधुभाऊंच्या रूममधून काढला. मधुभाऊंना अडकवण्यासाठी तिने हा सगळा डामा रचला होता आणि त्यानंतर तोच हार नेऊन मी तिच्या कपाटात लपवलेला होता. पण या सगळ्यामध्ये आता तो हार शोधणं किंवा हा हे करणं माझा मुद्दाच नव्हता. आता सगळ्यांच्या समोर मला ते सत्य आणायचं आहे जे सत्य मला पण माहीत नाहीये आणि ज्या सत्याचा मधुभाऊ शोध घेतायत लवकरच सगळ्यांच्या समोर ते सत्य येणार आहे. अर्जुन सांगतो मधुभाऊ ते गाठोडं बघा, काय आहे त्या गाठोड्यामध्ये. मधुभाऊंच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं आणि मधुभाऊ म्हणतात हे गाठोडं ना, हे गाठोडं माझ्या साऊबाळाचं गाठोडं आहे. असं म्हटल्यावरती प्रिया हादरते. कसं शक्य आहे, हे गाठोडं माझं आहे, माझ्या आश्रमातल्या गोष्टी आहेत. मधुभाऊ म्हणतात नाही नाही, हा काय, हा माझ्या साऊबाळाचा फोटो. साऊबाळ जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आली होती ना तेव्हाचे हे सगळे फोटो, हाच टॉप घातला होता, तिच्या अंगावरती हेच कपडे होते असं मधुभाऊ म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. प्रियाला सगळ्यात जास्त धक्का बसतो. करायला गेलो गणपती झाला मारुती असं ती आता विचार करते. त्याच वेळेला इकडे कल्पना म्हणते काय ह्या तर सगळ्या तन्वीच्या वस्तू आहेत. मधुभाऊ म्हणतात, नाही, या सगळ्या वस्तू साऊबाळाच्या आहेत. असं काय करताय कल्पना वहिनी, तन्वीच्या वस्तू कशा असतील ह्या? पूर्णाजी म्हणते, नाही, हे सगळं सायलीचंच कसं असेल, हे माझ्या तन्वीचं आहे. यावरती मधुभाऊ डिटेलमध्ये सगळी स्टोरी सांगायला लागतात. हे सगळं सगळं सायलीचं आहे आणि सायलीच्या पायावरची खूण आहे ना. अर्जुन म्हणतो, काय बोलताय मधुभाऊ, पायावरची खूण तर तन्वीच्या पायावर आहे. प्रिया सांगते, हो हो, माझ्या पायावरती आहे. त्यावरती इकडे मधुभाऊ म्हणतात, ही माझ्या आश्रमात आली तेव्हा तेव्हा कधीही कसलाही पायावरती लवलेश नव्हता. हिच्या पायावरती तीळ मात्र कसली खूण नव्हती. आता कशी खूण आली? माझ्याकडे रेकॉर्ड आहे या सगळ्याचा. यावरती पूर्णाजी म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय का? यावरती मधुभाऊ म्हणतात, कसला गैरसमज, काय गैरसमज, काहीही गैरसमज झालेला नाहीये. हे आता सगळं आरशासारखं लख्ख आहे. हे गाठोडं माझ्या साऊचं आहे, हा फोटो माझ्या साऊचा आहे आणि म्हणूनच माझ्यापासून हा फोटो ही लपवत होती. प्रिया म्हणते, मी का लपवेन? मधुभाऊ म्हणतात, हो, कारण मी सायलीचा फोटो बघायला आलो तर तू या गाठोड्यात लपवून ते तिकडं लॉक केलंस. लॉक केल्यावरती मग तू आता का देत नव्हती चावी तू? अर्जुन म्हणतो, सगळं सत्य समोर आलेलं आहे. हिने हार चोरला, पण या सगळ्यामध्ये तिने हे गाठोडंसुद्धा लपवलंय. हे गाठोडं पण सायलीचं आहे, ते हिने चोरलंय हे मधुभाऊंनी सिद्ध केलंय. याचे पुरावे आश्रमातून भेटतीलच, पण या सगळ्यामध्ये हिने जे काही कारस्थान केले ना ते सगळ्यांच्या समोर मी तर आणलंय. हाराच्यामुळे हे सत्य समोर आले. पूर्ण आजी, तू आता विचार कर, सायलीच्या पायावरती तुळशीपत्र कसं? असं म्हटल्यावरती पूर्ण आजीला धक्काच बसतो. सायलीचा पाय पाहिला जातो. खरंच सायलीच्या पायावरती तुळशीपत्र. प्रिया म्हणते, नाही, ते खोटं आहे, ते खोटं आहे. आणि आपला पाय तिचा जेव्हा ती दाखवते तेव्हा तिच्या पायावरचं खोटं तुळशीपत्र मधुभाऊ ओळखतात आणि म्हणतात, नाही, असं तुळशीपत्र नाहीच आहे, हे माझ्या साऊच्याच पायावरील ओरिजिनल आहे. मधुभाऊंनी सगळा खुलासा केल्यावरती प्रिया तीन ताड उडते. सायलीला न्याय मिळालेला असतो. सायलीला या सगळ्यामध्ये काय चाललंय हे कळतच नसतं. शोधायला काय गेलो आणि सापडलं काय, वेगळाच काहीतरी प्रसंग समोर आलेला असतो. धूमधडाक्यात मधुभाऊंना जी गोष्ट हवी असते ती मिळालेली आहे. सगळं सत्य समोर आले. आता फक्त पूर्ण आजी आणि रविराज काय निर्णय घेणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढे.